अयो महाराज ते काय सांगावं लागत का? गाकडे डायरेक्ट घरी पळावलं असतं, बरोबर ना? म्हणजे तुम्ही तीच केला नसतं, मी काय ब्रह्मचरी का, मी बी तीच केला असतं, बरोबर आहे ना? आपण गाठोडं पळवलं असतं म्हणजे पळवलं असतं, पण त्यांना तसं नाही केलं. एक हजार रुपये भरती एवढे नाणे घेतले, मामाला सांगितलं मामा बस हजार रुपये झाले. अरे पाहिजे तर घे अजून, तू ज्या जमिनीतलं आहे, नकोय मामा बस, आता इथून पुढे प्रामाणिकपणे कष्ट करेल, पैसा कमवेल आणि त्याच्यावरती काय करेल, उदरनिर्वाह करेल. पण मला एक सांगा, आता मामानं ते गाठोडं वरती आणलंच आहे तर मामानं पुढे दुसऱ्यावरती उपकार करायसाठी ठेवायला पाहिजे का नाही? मग मामानं पुढे नेलं असेल का काय केलं असेल? पुढे नेलं असेल काय? मामानं तसं नाही केलं. मामानं सांगितलं हे ऐक, तुझ्या हाताने त्या गाठोड्याला पुन्हा गाठण बांध. पुन्हा मामानं तीन वेळा काठी जमिनीत रोवली आणि तीन वेळा काठी जमिनीत रोवल्याबरोबर पुन्हा जमीन दुबगली आणि आहे असं गाठोडं पुन्हा जमिनीमध्ये गेलं. ही धनगराची इच्छा जर पूर्ती कोणी केली असेल ना तर ती संत सद्गुरू बाळूमामांमुळे झाली. बोला बोला बाळूमामाच्या नावानं. म्हणजे मामा इच्छा पूर्ती करतात म्हणजे करतातच, फक्त आमची भक्ती काय पाहिजे, आमची श्रद्धा मामावरती पाहिजे. महाराज अजून एखादं उदाहरण सांगा की मामांची भक्ती केली, मामांचं भजन केलं, जीवनाचं कल्याण झालंय. ऐका, आता अनेक उदाहरणं सांगितली, आता आमच्या कीर्तनकारांचे एक उदाहरण सांगतो. आताच्या काळात जसे इंदुरीकर महाराज फेमस आहेत का आताच्या काळात, तसे त्या काळात नारायण बुवा गोंधळी म्हणून बाळूमामांच्या काळात कीर्तनकार फेमस होते. आता जसं इंदुरीकर महाराजांच्या कीर्तनाला गर्दी जमते का, त्या काळात नारायण बुवांच्या कीर्तनाला तेवढी गर्दी जमायची. प्रख्यात कीर्तनकार. आणि बाळूमामांचा बघा, एक ठिकाणी गेल्यानंतर बाळूमामांना सांगितलं आता आपल्याला नारायण बुवांचं कीर्तन ठेवायचंय. आपल्या सेवेकरांना सांगितलं जा त्या नारायण बुवांना बोलवून आणा. नारायण बुवांना बोलवण्यासाठी सेवेकरी गेले, सेवेकऱ्यांना नारायण बुवांना सांगितलं नारायण बुवा मामांची इच्छा आहे तुम्ही आमच्या भाग्यावरती यावं कीर्तन करावं. अरे मामाला सांग यावेळेस येता येणार नाही, यावेळेस येता येणार नाही, मामांची आज्ञा तुम्ही टाळताय, शक्य नाही. मामांचा तुम्हाला माहिती ना राग किती आहे, मामानं बोलवलंय म्हणजे तुम्हाला यावं लागतंय म्हणजे यावं लागत आहे. अरे मामांना सांग त्यावेळेसचा नारायण बुवा वेगळा होता ना आताचा नारायण बुवा वेगळा आहे. काय झालंय? अरे त्यावेळेस माझा आवाज चांगला होता, पण आता कोणीतरी घात केलाय, चहामध्ये सिंदूर टाकला आणि माझा आवाज घालवलाय. काही असू द्या, मामा त्रिकालज्ञानीत मामाच्या हातातलं काही सुद्धा सुटत नाही. मामा त्रिकालज्ञानी संत आहेत, मामांना हे सगळं माहिती आहे. मामाने जाणून बुजून तुम्हाला बोलवले असेल, काही असेल तरी मी येणार नाही, माझी फसगत करून मला घ्यायची नाही, काही झालं तरी मी तुम्हाला घेतल्याशिवाय जाणार नाही. मामांचा मला तसा आदेश आहे. निघाले नारायण बुवा आणि नारायण बुवा कीर्तनाला उभेही राहिले. कीर्तन चालू केलं, पण एरवी दहा हजार लोकांतल्या शेवटच्या माणसाला जाणारा आवाज अगदी पहिल्या माणसाला सुद्धा येणार. पंचपदी कशी तरी गायकानं पार केली, पण आता प्रत्यक्ष बोलायची वेळ आली. आता बोलायला तर प्रत्यक्ष महाराजालाच बोलावं लागणार आहे ना. आता बोलायची वेळ आली, पण आता बोलताना शब्द पुढच्या माणसालाही ऐकू जाईना. काय करायचं काय करायचं. नारायण बुवांच्या डोळ्यातून पाणी आलं. तेवढ्याच एक सेवेकरी उठले, त्यांनी नारायण बुवाला भंडारा लावला आणि त्यातला भंडारा काहीतरी त्या नारायण बुवांच्या अंगावरती पडला.
तर कसं असतंय, आमची पांढरी कपड्यावर थोडं जरी काय पडलं तरी आम्ही झटकण्याचा काय करतो, प्रयत्न करतो. नारायण बुवांनी तेच केलं, झटकण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात बाळूमामा पुढे बसले, त्यांनी सांगितलं नारायण बुवा पाच मिनिटं थांबा. बाळूमामाने शेजारची दुर्डी भरून भंडारा घेतला आणि नारायण बुवांना त्या अख्ख्या भंडाऱ्यानं नाहू घातलं. आणि मग नारायण बुवांच्या मनात आलं, अरे जर बाळूमामांचीच इच्छा आहे मी भंडाऱ्याला न्हावं तर बाळूमामांना थांबवणार मी कोण? नाहू घातल्याबरोबर पहिल्या माणसाला न जाणारा आवाज अगदी ठळकपणे शेवटच्या माणसाला गेला. ही जर कृपा कुणाची असेल ना तर ती संत सद्गुरू बाळूमामांची. या त्रिजगतावरती पंचमहाभूतांवरती ज्यांची संत आहे ना ते संत म्हणजे संत सद्गुरू बाळूमामा. चला लोकांचं जाऊ द्या, मला आता माझं सांगायचंय, टाइम माझा संपत आलाय, मी आता माझ्या जीवनाबद्दल बोलणार आहे. मला जरा त्या जुन्या काळापेक्षा आताच्या काळातले मामाचे चमत्कार सांगायला आवडतं. आणि ऐका आताच्या काळातले काही चमत्कार सांगणार आहेत. मी विकास महाराज देवडे, माझं नाव विकास महाराज देवडे. इंस्टाग्राम असू द्या, युट्यूब असू द्या, कुठेही सर्च करा, सगळ्यात ट्रेंडिंगला जर कोण असेल तर महाराष्ट्रात मी आहे. सगळ्यात. आता आठ ते दहा दिवस झालं, आठ ते दहा दिवस झालं मला फोन येत होते, बरंच आजची तारीख बसली, ती बी गलांडवाडीची कॅन्सल झाली म्हणून. नाही तर आठ ते दहा दिवस झाले ही माणसं माझ्या संपर्कात आहेत, तेव्हा आज तारीख काय झाली बसले. आणि पुढच्या महिन्यात तो बसतच नाही, पुढच्या महिन्यात एक बी दिवस खाली नाही, रोज दोन तारखा चालू आहेत. हे जर कोणाचे उपकार असतील तर ते संत सद्गुरू बाळू. पहिल्यांदा माझं कीर्तन सतरा नंबर बाग्यावरती झालं. त्या बाग्याचे कारभारीत लहूदादा लिंगरे. त्या बाग्यावरती कार कीर्तन झालं माझं पलीकडं, सोलापूरच्या पलीकडं. आणि ज्या दिवशी त्या बाग्यावरती कीर्तन झालं का तिथपासून विशाल महाराज तुम्हालाही माहितीये, आजपर्यंत एकही दिवस असं नाही की माझ्या स्टेटसला पत्रिका नाही. आणि मग बाळूमामानं मला एवढं मोठं केलंय, बाळूमामानं जर एवढे माझ्यावरती